akola जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेनं पातूर, बाळापूर, अकोट आणि बार्शी टाकळी तालुक्यात गावठी हातभट्ट्यांवर धाड घातली. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोरगाव सादीजन इथं छापा टाकला असता गजानन महादेव सोळंके वय वर्ष चाळीस याच्याकडून गावठी दारूसह सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर पातूर तालुक्यातील चान्नी पोलीस ठाणे हद्दीत सस्ती शिवारातील निरगुळा नदीपात्रात गावठी दारू तयार करणाऱ्या नितीन मोतीराम अंभोरे वय वर्ष तीस यास अटक करून एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर तिसऱ्या कारवाईत बार्शीटाकळी तालुक्यातील टिटवा शेतशिवारात सुरेश बाळू शिंदे वयवर्ष सदतीस याला अटक करून एक लाख तेरा हजार पाचशे वीस रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. तर चौथ्या कारवाईत अकोट तालुक्यातील पोपटखेड इथं जामुननाला इथं गजानन शंकरलाला सालफेकर याच्याकडून गावठी दारूसह पंचेचाळीस हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.